नमस्कार, मी Aba Malkar. आपण पाहत आहात लक्षवेध. मंडळी, 16 आमदारांच्या अपात्रतेच्या प्रकरणामध्ये आता एक नवा ट्विस्ट आलेला आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निर्णय आम्हाला मान्य नाही म्हणून शिंदे यांच्या शिवसेनेने मुंबई हायकोर्टात न्याय मागितलेला आहे. मंडळी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी नुकताच 16 आमदारांच्या अपात्रतेबाबत निकाल दिला. हा निकाल देताना राहुल नार्वेकर यांनी एक गोष्ट स्पष्ट केली, ती अशी की दोन्ही गटाचे आमदार अपात्र नाही, ना शिंदे गटाचे आमदार अपात्र आहेत ना उबाठा गटाचे आमदार अपात्र आहेत, मात्र शिवसेना ही शिंदेचीच आहे असा तो निकाल होता. त्या निकालानंतर एकच खळबळ उडाली, विशेषतः उबाठा सेनेमध्ये खळबळ उडाली. तर या निकालाचं शिंदे गटाने स्वागत केलं. आणि असं सगळं असताना मित्रांनो, आज अचानक शिंदे गटाने मुंबई हायकोर्टात याचिका केली अशी बातमी आली. ही याचिका आमदारांना अपात्र का ठरवलं नाही, अर्थात ते शिंदे गटाचे नाहीत तर ते उबाठा सेनेतले आमदार, त्यांना अपात्र का ठरवलं नाही अशी दाद मागणारी याचिका त्यांनी हायकोर्टात केलेली. विधानसभा अध्यक्षांच्या या निर्णयाबद्दल उबाठा सेना सुप्रीम कोर्टात गेलेली. आणि असं असताना मित्रांनो, शिंदे गटाने अचानक मुंबई हायकोर्टात ही दाद का मागितली आणि मुंबई हायकोर्टच का, ते सुप्रीम कोर्टात का गेले नाही, हा खरा प्रश्न आहे मित्रांनो. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ करतोय. मंडळी, कायदे तज्ञांचं असं मत आहे, विधानसभा अध्यक्षांनी जर एखादा निर्णय दिला आणि तो जर मान्य नसेल तर त्या विरोधात अगोदर हायकोर्टात दाद मागायची असते आणि ही प्रोसिजर आहे, हा नियम आहे. हायकोर्टाने त्यावर निर्णय दिला आणि तो मान्य नसेल तर मग सुप्रीम कोर्टात जायला पर्याय असतो. असं अनेक कायदे तज्ञांनी मला सांगितलं की प्रोसिजर आहे ती की तुम्ही पहिल्यांदा हायकोर्टात जा आणि हायकोर्टाने निकाल दिला तो मान्य नसेल तर मग सुप्रीम कोर्टात जा, तुम्ही डायरेक्ट सुप्रीम कोर्टात जाऊ शकत नाही असं त्यांचं मत आहे. आणि त्या प्रोसिजरनुसार शिंदे गटाने आता हायकोर्टात याचिका दाखल केली. मंडळी, मग प्रश्न निर्माण होतो की उबाठा सेनेने डायरेक्ट थेट सुप्रीम कोर्टात याबद्दल दाद का मागितली? आता तीच तर खरी गंमत आहे मित्रांनो.
उबाठा सेना सुप्रीम कोर्टात गेलेली आहे आणि शिंदे गटाने त्याच वेळेस हायकोर्टात ती याचिका दाखल केलेली. सुप्रीम कोर्टात गेलेली उबाठा सेना जेव्हा त्यांची याचिका सुनावणीसाठी येईल त्यावेळेस विरोधी पक्ष म्हणजे त्यात म्हणजे eknathshinde यांची शिवसेना असेल आणि त्यावेळेस eknathshinde यांच्याकडून हा दावा केला जाऊ शकतो की त्या निर्णयाबद्दल आम्हीही दाद मागितली आहे, पण आम्ही ती हायकोर्टात मागितली आणि नियमानुसार आम्ही हायकोर्टात गेलेलो आहोत. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्यांच्याकडे या याचिकेबाबत सुनावणी करू नये, ती हायकोर्टाकडे सोपवली जावी आणि नंतर तिथे जर दाद नाही मिळाली तर मग सुप्रीम कोर्टात त्यांना पाठवता येईल. हे प्रोसिजर. आणि म्हणून मित्रांनो, शिंदे गटाने अगोदरच पाचर मारून ठेवली आहे आणि ती पाचर ही हायकोर्टात याचिका दाखल करून करण्यात आलेली. आता उबाठा सेनेला थेट सुप्रीम कोर्टात जाता येणार नाही. अर्थात सुप्रीम कोर्टात काय निर्णय होईल तो वेगळा मुद्दा, पण नियमानुसार या याचिकेची पहिली सुनावणी ही हायकोर्टात पार पाडली जाईल. शिंदे गटाच्या आमदारांनी काय विनंती केली हायकोर्टाला की उबाठा सेनेच्या आमदारांना अपात्र ठरवा. म्हणजे निश्चितच वादी प्रतिवादी हे शिंदे गट आणि उबाठा सेना असणार आहे. आणि त्याच वेळेस उबाठा सेना सुप्रीम कोर्टात डायरेक्ट दाद मागू शकते का, तर ते कठीण आहे. हा, शेवटी सरन्यायाधीश काय निर्णय देतात हा वेगळा मुद्दा, पण नियमानुसार उबाठा सेनेला आता हायकोर्टात जावं लागेल. हायकोर्टात त्याची सुनावणी होईल आणि तिथून निर्णय आला की मगच ते सुप्रीम कोर्टात जाऊ शकते. ही गंमत आहे मित्रांनो. आणि त्यासाठी ही या याचिकेवरची पहिली सुनावणी ही हायकोर्टात व्हावी, उबाठा सेनेची याचिका सुप्रीम कोर्टात टिकू नये यासाठी ही शिंदे गटाची खेळी आहे. मंडळी, या खेळी किंवा ही खेळी उबाठा सेनेला अद्याप कळलेलीच नाहीये आणि म्हणून ते आता जनतेच्या न्यायालयात जाणार. उद्या महापत्रकार परिषद होते आणि तिथे उबाठा सेना काही त्यांच्याकडचे पुरावे मांडणार आहेत. मंडळी, आक्षेप काय आहे त्यांचा की आमची घटना ही 2018 सालची आहे, बरोबर. आणि त्या घटनेत पक्षप्रमुख हे पद आहे, त्यासाठी निवडणूक झालेली आहे, अनुमोदन वगैरे सगळ्या प्रोसिजर्स पार पडलेल्या आहेत. पण मित्रांनो, ती घटना निवडणूक आयोगाकडे नोंदलेलीच नाहीये आणि इथे खरी अडचण आहे. नुसती घटना लिहून होत नाही मित्रांनो, किंवा त्याच्यात समाविष्ट करून होत नाही, तर ती निवडणूक आयोगाकडे नोंदवावी लागते आणि ती नोंदवली गेली नाहीये. म्हणून मध्यंतरी एक बातमी आलेली होती की उबाठामध्येच आता धुसफूस सुरू आहे. उबाठा सेनेमध्ये संजय राऊत आणि अनिल देसाई यांची याच मुद्द्यावरून बाचाबाची झाली. का नोंदवली गेली नाही हा खरा मुद्दा आहे. आणि त्यामुळे जनतेच्या न्यायालयात जाऊन सहानुभूती घेण्याचा प्रयत्न निश्चित होईल, पण सहानुभूतीवर न्यायालयीन खटले लढवता येत नाही, न्यायालयीन प्रोसिजर पार पडता येत नाही. त्यासाठी कायदे आणि नियम हे माहीत असायला हवेत, त्यानुसार आचरण व्हायला पाहिजे आणि त्याकडे दुर्लक्ष झालं उबाठा सेनेचं. आतापर्यंत बघितलं, उबाठा सेना फक्त खोके, पाठीत खंजीर यातच अडकून राहील. चांगल्या वकिलांचा सल्ला घ्यायला हवा होता, चांगल्या वकिलांना उभं करायला पाहिजे होतं, ते मात्र त्यांच्याकडून झालं नाही. आता ही पक्षाची घटना हाच कळीचा मुद्दा आहे आणि तोच eknathshinde यांचं बलस्थान आहे. आणि त्यामुळेच मित्रांनो, शिवसेना eknathshinde यांची झालेली. आता उबाठा सेनेला सुप्रीम कोर्टात जाण्याचा, थेट थेट सुप्रीम कोर्टात जाण्याचा मार्गही उपलब्ध राहू नये यासाठी शिंदे गटाने खुद्द राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात दाद मागितली. आता हायकोर्टात जर सुप्रीम कोर्टाने पाठवलं तर त्यांना हायकोर्टात यावं लागेल, हायकोर्टात सुनावणी होईल, त्याला किती दिवस लागतील माहित नाही. त्यानंतर ते सुप्रीम कोर्टात प्रकरण जाईल, तिथे काय होईल, किती वेळ लागेल, घटनापीठ बसेल की नाही माहित नाही. पण एक निश्चित आहे, काय आहे सांगा, 8 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक निश्चित आहे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.